विजय असो, विजय असो.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव कुणाचं? नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव कुणाचं? भवानी माते की, एकविरा माते की, कोपरखैरणे ग्रामस्थांचा, वेटा कुटुंबियांचा. धन्यवाद.
तर चला मंडळी, आता अकरा वाजलेले आहेत आणि आता आहे ना आमच्या सगळ्या महिला मस्त गाणी बोलत आहेत. तर आता तुम्हाला दाखवलं, आता परत नंतर व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे परत. चला.
बाहेर.
ग्रामस्थ, महिला माऊल्या, मुख्यतः वेटा कुटुंबीय यांच्या भेटीला आज agarikoli youth foundation ची टीम, संपूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे. दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागावं यासाठी अनेक वर्ष पाचही सर्व तरुणांची सर्वांची मिळून अनेक आंदोलनं चालू आहेत आणि आता ते विमानतळ शेवटच्या टप्प्यात आहे. ते आता विमानतळ लवकरच पूर्ण होणार आहे. त्यासाठी विमानतळ पूर्ण होण्याच्या अगोदर दिबा पाटील साहेबांचं नाव त्या ठिकाणी लागणं ही आपली मागणी आहे आणि थोड्याच दिवसामध्ये त्याच अनुषंगाने एक मोठा लढा उभारण्याचा मानस आहे. त्याचसाठी मार्गदर्शन करण्याकरिता आगरी कोळी युथ फाउंडेशनचे अध्यक्ष निलेशदादा पाटील, संपूर्ण आगरी कोळी युथ फाउंडेशनची टीम आपल्या भेटीला आलेली आहे. मी निलेशदादांना विनंती करतो की आपल्याला आता यापुढील मार्गदर्शन करावं.
अगदी थोड्याच म्हणजे अगदी थोड्या टायमामध्येच किंवा अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये मी माझं आटोपणार आहे. सगळ्यात आधी गणपती बाप्पा जयकोट सदानंदाचा, भवानी माते की, एकविरा माते की, अमर रहे, अमर रहे.
मोरया. विमला जय.
विमानतळ नाव कोणाचं?
दिवस साहेबांचं.
खूप खूप धन्यवाद. अनिकेतनी थोडक्यात आपल्या सगळ्यांना कल्पना दिलेली आहे की आपल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव लागावं यासाठीचा गेले चार पाच वर्ष तीव्र लढा सुरू आहे. सांगितलं जात होतं की विमानतळ सुरू होईल त्या टायमाला नाव देऊ, पण आता विमानतळ कुठल्याही क्षणी सुरू होणार आहे. म्हणजे तीस तारीख ठरवली होती, ती थोडीशी पुढे गेली आहे, पण अजूनही नामकरणाबद्दलचं कुठलाही ठोस सरकारकडनं सांगितलं गेलेलं नाहीये.
राज्य सरकारने कॅबिनेटमध्ये ठराव झालेला आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून विधानसभा आणि विधान परिषद पण ठराव झालेला आहे, पण ठराव केंद्राकडे गेलाय, केंद्राच्या कॅबिनेटने अजून मंजुरी दिलेली नाही. आणि असं पण आमच्या कानावर येतंय की केंद्रामध्ये अजून दोन तीन नावांवरती चर्चा सुरू आहे. तर कुठेतरी आपलं नाव मागे पडता कामा नये. आणि आपला माणूस, त्यांना काय वाटतं की आपला नेता स्थानिक नेता आहे, रायगडचा नेता आहे, नवी मुंबईचा नेता आहे, अशी त्यांचा एक समज आहे. तर कुठेतरी तो समज दूर करण्याची गरज आहे. आणि त्यासाठी थोडक्यात मी दिवांबद्दल दोन शब्द नक्कीच सगळ्यांना कळावे यासाठी सांगू इच्छितो. आज आपण नवरात्रीचा उत्सव साजरा करतोय, आईचा उत्सव, मातेचा उत्सव करतोय की नाही साजरा, स्त्रीचा सन्मान साजरा करतोय. पण एक वेळ अशी होती, ह्या स्त्रीला पोटात मारलं जात होतं. आपल्या समाजात तरी ते होत नव्हतं, पण इतर आपल्या समाजाव्यतिरिक्त अनेक जण जर का पोटात मुलगी असेल तर तिला मारायचं काम करत होते. स्त्री भ्रूण हत्या म्हणतात त्या गोष्टीला. आणि स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी महाराष्ट्रात कायदा करणारे कोण होते? दिबा पाटील साहेब होते. त्यांनी महाराष्ट्रात एकोणनव्वद मध्ये कायदा करायला लावला, भारताने तो चौऱ्याण्णव ला स्वीकारला आणि तेव्हा जाऊन स्त्री भ्रूण हत्या थांबायला सुरुवात झाली, थांबली. तर मला सांगा, आपल्या सगळ्या महिला वर्गावरती, आपल्या सगळ्या म्हणजे मी जर का जन्माला येऊ शकतो तर माझी आई होती म्हणून जन्माला आलो ना, ती आईच जर का पोटात मारली गेली असती तर जन्माला आलो असतो का मी? नसतो आलो. मग इथल्या प्रत्येक एक पुरुषावरती, प्रत्येक एक महिलेवरती दिवांचे उपकार आहेत की नाही आहे? मग आपला नेता लोकल होता का? नव्हता. अख्ख्या देशाला कायदा देणारा, महिला वर्गाचा सन्मान करणारा आपला नेता होता. त्याचं नाव विमानतळाला लागलंच पाहिजे असा आपला आग्रह असला पाहिजे. आपण बोलतो मुंबई आगरी कोळ्यांची आहे, बोलतो ना, पण ही मुंबई महाराष्ट्राला मिळाली नसती जर का संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला नसता, ही गुजरातकडे गेली असती. पण ही मुंबई महाराष्ट्रात टिकवण्यासाठी जो लढा झाला, त्या लढ्यातले पहिल्या फळीचे नेते कोण होते? ते दिबा पाटील साहेब होते. पहिल्या फळीचे नेते होते. त्यांच्यामुळे अकरा महिने तुरुंगवास भोगणारा एकमेव नेता संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये, त्यांच्यामुळे मुंबई महाराष्ट्रात राहिलेली आहे. मग आपल्यावर त्यांचे उपकार आहेत का नाही आहेत? त्याचबरोबर आपण कोणीही सावकार नव्हतो, जमीनदार नव्हतो. आपल्याला ज्या जमिनी मिळाल्या त्या कुळांच्या जमिनी आपल्याला मिळाल्या. आपण कसणारे कुळ होतो. कुळ कायदा आणणारे कोण होते? पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मंडळीने कुळ कायदा आणला. पण एकोणीसशे छप्पन्न मध्ये बाबासाहेब आंबेडकर वारले, कुळ कायदा तसाच लाल फितीमध्ये अडकला, त्याच्यावरती कोणतीही अंमलबजावणी झाली नाही. कुळ कायद्याची अंमलबजावणी करायला लावणारा महाराष्ट्रातला सर्वात पहिल्या फळीचा नेता कोण होता? कोणी करायला लावलं? ते करायला लावणारे होते दिबा पाटील साहेब. तेव्हा जाऊन जमिनी आपल्या नावाने झाल्या, आपल्या आज्याच्या पंजाच्या नावाने झाल्या, त्या दिबा पाटील साहेबांमुळे. आपल्यावर उपकार आहेत का नाही? त्याच्यामुळेच आपल्याला सिडकोचे साडेबारा टक्के प्लॉट मिळाले. जर का जमीनच नसती आपल्या नावाने तर प्लॉट भेटले असते का? नसते भेटले. साडेबारा टक्क्याच्या लढ्यासाठी पाच जणांनी रक्त सांडवलं, जीव गेला, बळी गेले, हुतात्मे झाले. दिबा पाटील साहेबांनी स्वतः रक्त सांडवलं, तेव्हा जाऊन साडेबारा टक्के मिळाले. साडेबारा टक्क्यामुळे नवी मुंबई ही मोठी झाली.
झाली का नाही झाली? आपण जर का इथं टिकलोय तर साडेबारा टक्क्यामुळे टिकलोय की नाही टिकलोय? मग आपल्यावर जास्तीचे उपकार जे आहेत ते दिबा पाटील साहेबांचे आहेत. आज आपण मोठे झालोय, आपण इथे समृद्ध आहोत, तर त्याचं कारण दिबा पाटील साहेब आहेत. आणि दिबा पाटील साहेब फक्त आपल्या पुरता हा साडेबारा टक्के देऊन थांबले नाहीत, संपूर्ण महाराष्ट्रासाठी कायदा बनवायला लागला. पुढे जाऊन देशाने कायदा बनवला, तर देशाला कायदा देणारा कोण होते? दिबा पाटील साहेब होते. ते रायगडचे नेते बोलता येईल का त्यांना? स्थानिक नेता बोलता येईल का त्यांना? नाही बोलता येणार. आज आपण काय करतो, आपली पोरं डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत, सरकारी नोकऱ्यांमध्ये लागू शकतात. कशामुळे? ओबीसी आरक्षणामुळे. ओबीसी आरक्षण महाराष्ट्रात आणायला लावणारा माणूस कोण होता? दिबा पाटील साहेब होते. त्या माणसाने विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा दिला त्या गोष्टीसाठी, अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला, ओबीसी आरक्षण द्यायला महाराष्ट्र सरकारला भाग पाडलं. मग आपला नेता फक्त आपला होता का? तो पूर्ण महाराष्ट्राचा नेता होता, देशाचा नेता होता. आणि जर का देशाचा नेता आहे तर त्याच्या जागेत हे विमानतळ होऊ घातलंय. आपल्या घर आपण बांधतो, आपल्या घराच्या पाठीला दुसऱ्याचं नाव देतो का? नाही देत ना. मग जर का आपल्याच जमिनीवरती विमानतळ होत आहे तर विमानतळाला कोणाची पाठी लागली पाहिजे? दिबा साहेबांचीच पाठी लागली पाहिजे. पण केंद्र सरकारच्या मनात काहीतरी वेगळं आहे. ते जर का आपल्याला त्या हाणून पाडायचं असेल तर आपल्याला मोठी शक्ती दाखवणं गरजेचं आहे. आम्हाला सगळीकडे नाही तर तुम्ही लोक जर का उठाव करू शकत नसाल तर नाव लागणार नाही असं सरळ सरळ सांगितलं जात आहे. त्यामुळे ते नामकरण आता कधीही, म्हणजे असं पकडा विमानतळ कधी सुरू होणार आहे, तर येत्या आठ दहा बारा दिवसामध्ये एक मोठं आंदोलन अपेक्षित आहे. आणि दिबा साहेबांचे आपल्यावरती उपकार असल्या कारणाने माझी सगळ्यांना विनम्रतेची आव्हान आहे. कोपरखैरणे गाव नेहमी पुढे राहिलेलं आहे आंदोलनांमध्ये, आपल्याला मागं राहून चालणार नाही. तर अशा वेळी जे आंदोलन येईल पुढच्या आठ दहा दिवसात एखादा मोठा मोर्चा, किमान लाखभराचा मोर्चा अपेक्षित आहे येत्या दहा बारा दिवसाच्या आतमध्ये. पण त्यासाठी कोपरखैरणे जास्त विचार नाही करा. त्यांनी काय विचार करायचा एका गावाचा, माझ्या गावातलं सगळी लोक येतील का? तुमच्या गावात जर का दोन हजार लोक आहेत, पाच हजार लोक आहेत, दहा हजार लोक आहेत, त्या पाच हजारापैकी जर का पाच हजार आले तरी पुरेसे आहेत. बाकीची गाव आपली आपली जबाबदारी सांभाळतील. येतं लक्षात? सगळ्यांनी आपल्या आपल्या निघालो तर आपण दोन लाख प्लस आपण तिकडे जमू शकतो एकट्या नवी मुंबईतनं. एवढी आपली पॉप्युलेशन नव्या मुंबईमध्ये आहे. तर तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मिळेल या आंदोलनामध्ये, आशीर्वाद मिळेल आणि आपल्या विमानतळाला आपल्याच बापाची पाठी लागेल अशा पद्धतीचा निर्धार आपण करूया. आणि आपल्या हा अस्मितेचा विषय आहे, आपलं नाव लागलं तर आपली अस्मिता टिकेल. लोक विचारतील कोण माणूस आहे ज्याचं हे नाव दिलं गेलेलं आहे, त्याचं नाव निघाल्यानंतर ऑटोमॅटिकली आपलं नाव निघणार आहे की हा आगरी कोळी समाजाचा माणूस आहे, इतकं काम केलेलं आहे, तर नाव लागलं पाहिजे का नाही? बरोबर? तुमचं सहकार्य मिळेल.
तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळावं अशी अपेक्षा करतो. आणि मी एक पत्र तुम्हा वेटा कुटुंबियांना देऊ इच्छितो. आतापर्यंत दिलेल्या आंदोलनात तुम्ही जे योगदान दिलंय त्याबद्दलचा आभार आणि भविष्यातलं जे आंदोलन असणार आहे त्यात तुमचं सगळ्यांचं सहकार्याची विनंती करणार. आणि त्याच्यानंतर आपण एक मिळून छोटीशी घोषणा दिबांच्या नावाने देऊया, जेणेकरून आपल्याला ती रेकॉर्ड करून पाठवता येईल. सरकारला आपला दखल घ्यायला भाग पाडायचंय. तयार आहात सगळे?
हो.
सगळ्यांचा आशीर्वाद.
हो.
खूप खूप धन्यवाद.
साहेबांचा, नेते दिबा पाटील साहेबांचा
अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नवी मुंबई विमानतळ नाव
साहेबांचं.
जय दिबा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव कुणाचं? नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव कुणाचं? भवानी माते की, एकविरा माते की, कोपरखैरणे ग्रामस्थांचा, वेटा कुटुंबियांचा. धन्यवाद.
विजय असो, विजय असो. चला.